या रॅलीचा समारोपाचा कार्यक्रम होत आहे. मी या सगळ्यांच्या समोर मनापासून आधी व्यक्त होतो की मला परवाचा रिझल्ट आजच दिसतोय. मनीषजींनी जसं सांगितलं की आमच्या 21ही 21 जागा निवडून येतील याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. 100% भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि 20च्या 20 नगरसेवक या ठिकाणी निवडून येतील. मनीषजींनी आणि महेशजींनी कोणी कुठल्या प्रभागामध्ये जायचं आहे याचं नियोजन आधीच सांगितलेलं आहे आणि त्या त्या प्रभागामध्ये कुठले कार्यकर्ते जाणार आहेत याचंही नियोजन आपण केलेलं आहे. तर ज्याच्याकडे जी जी जबाबदारी आहे त्या सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या बूथवर, आपापल्या टेबलवर सकाळी 7:30 पूर्वी उपस्थित राहायचं आहे. आपल्याला या निवडणुकीत गाफील राहायचं नाहीये. आजचं जसं वातावरण वेंगुर्लावासियांना दिसलं तसं उद्या सकाळी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक टेबलवर 40-40, 50-50 कार्यकर्ते उभे आहेत. ते नुसते उभे नाहीये तर ते मतदान बाहेर काढतायत. आपण जी रचना लावली आहे मतदान बाहेर काढायची, त्या रचनेमध्ये तुम्हाला सगळ्यांना सहभागी व्हायचं आहे. गर्दीत सगळे सहभागी होतात, पण विजय जर संपादित करायचा असेल तर नियोजनपूर्वक काम करावं लागतं आणि या नियोजनामध्ये असलेले तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात, म्हणून तुमच्यासाठी हा माझी सूचना आहे की उद्या सकाळी 7:30च्या आधी आपल्याला दिलेल्या मतदान केंद्रावर यायचं आहे आणि मतदान बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. माझी सगळ्या आपल्या उमेदवारांना सुद्धा सूचना आहे, आपलं जे मतदान आहे, जे आपलं हक्काचं मतदान आहे, हे सकाळी 10 वाजल्यापूर्वी मतदान केंद्रामध्ये गेलं पाहिजे आणि त्यासाठी ही सगळी जी यंत्रणा आहे, हा सगळा जो आपली ताकद आहे, ही ताकद या ठिकाणी आपल्याला लावायची आहे. मला असं वाटतं की जर आपण नीट प्रयत्न केला, जर आपण टार्गेट ठरवलं आहे की 20च्या 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जिंकायचा, हे टार्गेट आपण सहजपणे पूर्ण करू शकतो. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 नगरपंचायतीच्या नगर परिषदेच्या निवडणुका आहेत. या चारही नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा विजय हा वेंगुर्ला नगर परिषदेला लागणार आहे आणि त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा मोठा वाटा असणार आहे. आज आपल्या सगळ्यांना वाटत असेल की आपण मोटरसायकल घेऊन रॅलीमध्ये नुसते सहभागी झालो, पण तुम्ही या रॅलीमध्ये नुसते सहभागी नव्हता, Bharatiya Janata पार्टीचं विराट रूप या निमित्ताने आपण वेंगुर्लेवासियांना दाखवलेलं आहे.
चॅनल Vodafone. Vodafone.
आणि मला खात्री आहे, हे विराट रूप बघितल्यानंतर उद्या मतपेटीमध्ये त्याचप्रमाणे मतपेटीमध्ये सुद्धा वेंगुर्लेकर भारतीय जनता पार्टीच्या 20च्या 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून देतील असा मी विश्वास व्यक्त करतो आणि त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा मोठा सिंहाचा वाटा असेल. धन्यवाद. जय हिंद.